नमस्कार आज स्वातंत्र्यवीर सावरकरांची पुण्यतिथी आणि आयुष्यातली तारुण्यातली जी भयानक अशी काळ्या पाण्याची शिक्षा त्यांनी जिथं भोगली त्या अंदमानच्या सेल्युलर जेलच्या एका कोठडीमध्ये मी उभा आहे आमचे एक मित्र आहेत अनिल शेंडे खूप सुंदर सावरकरांवर ते कविता करत असतात त्याची एक कविता आहे ती आजच्या दिवशी मी तुमच्यासमोर सादर करतोय अनिल शेंडे म्हणतात आज स्वातंत्र्यवीर सावरकरांची पुण्यतिथी या दिवसाला आपण पुण्यतिथी न म्हणता मृत्युंजय दिन म्हणतो काय सुंदर शब्द आहे मृत्युंजय दिन कारण सावरकरांच्या जीवनाप्रमाणेच त्यांचा मृत्यूही अलौकिक होता आपले जीवितकार्य सरल्यानंतर एखाद्या महान योग्याप्रमाणे त्यांनी मृत्यूला बोलावून घेतलं ये मृत्यू ये म्हणून एकवीस दिवसांच्या प्रायोपवेशनानंतर कुठं मृत्यू त्यांना न्यायला आला सावरकरांनी रामाप्रमाणे चौदा वर्षांचा वनवास आणि पांडवांप्रमाणे बारा वर्षांचा अज्ञातवास आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी भोगला इतक्या प्रदीर्घ काळ यमयातना सोसूनही हा हिरा अभंगच राहिला तेज यत्किंचितही कमी झालं नाही सावरकरांच्या प्रातस्मरणीय पावन स्मृतींना अत्यादराने वंदन करूनही ही कविता सादर करीत आहे कविवर्य अनिल शेंडेंची ही कविता ये मृत्यू ये सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट जवळजवळ मध्यान्नाची वेळ मृत्यू घालत होता घेरट्या एक सारखा त्या महा तेजस्वी भोवती मध्येच थपकत दबकत होता दचकत होता कचरत होता झडप घालायला त्याच्यावरती त्याच्या एका कटाक्षेनेही भस्मसात होण्याच्या भीतीनं धसकाच घेतला होता मृत्यून त्याचा कारण आजवर त्यानं काय कमी प्रयत्न केले होते या तेजोनिधीला गाठण्याचे आणि गिळण्याचे सा सागरामध्ये अंदमानच्या काळ कोठडीमध्ये सैतान्यानेही अंदमानला फितवण्यासाठी केले नसतील इतके प्रयत्न मृत्यूने करून पाहिले भर दिल्लीच्या लाल किल्ल्यावर स्वकीय मायबाप सरकारच्या रूपात सुद्धा पण मृत्यूने टाकलेल्या पाशांचे झोपाळे करून वालीनं रावणाला बगले दाबून एकवीस वेळा पृथ्वी प्रदक्षिणा केल्या तद्वत प्रत्यक्ष मृत्यूला मांडीवर घेऊन या सावरकरांनी त्याला झुलवलं म्हणूनच आजही त्या मृगेंद्राच्या आसन्न मरण अवस्थेतही त्याच्या डोळ्याला डोळा दोया भिडवण्याची होत नव्हती मृत्यूची छाती रणभूमीवर विजयश्री खेचून आणणाऱ्या आपल्या पतीची वाट पाहणाऱ्या रजपूत रमणीप्रमाणे तो आज आस लावून बसला होता देव दुर्लभ वरदान मिळवण्याच्या मिशानं त्यानं घोर तप आचरणाऱ्या दैत्याप्रमाणे आरंभली होती तपश्चर्या त्या मृत्युंजयाला वश करण्यासाठी आणि मृत्यूची ही वर्षानुवर्षांची तपश्चर्या अखेर फळाला आली ज्याचे प्राण हरवण्यासाठी नानाविध खटपटी लटपटी करून थकलेल्या मृत्यूची प्रत्यक्ष सिंहाच्या गुहेत शिरून त्याचेच दात पाडणाऱ्या त्या नरस शार्दुलाला दया आली आणि त्यानं साध घातली मृत्यूला आपण होऊन ये मृत्यू ये निघालाची असशील जरी यावया प्रती ये सुखानं तरी ये मृत्यू ये आणि मग काय मृत्यूला आनंद झाला आज एक मृत्युंजय त्याला प्रसन्न झाला सावरकर नावाचा एक धगधगता क्रांती सूर्य आज निघाला होता अमृत देशीच्या प्रवासाला मृत्यूचं बोट धरून आणि जाताना आपल्या सहस्त्र रश्मींनी सारा असमंत उजळून सारा असमंत झळाळून अनादिमी अनंतमीच्या सार्थ अभिमानात धन्यो हम धन्योहम कर्तव्य मेन विद्यते किंचित या कर्तव्यपूर्तीच्या समाधानात सारे हलाहल स्वतः पचवून स्वातंत्र्याचा मुक्तीचा अमृत कलश आमच्या फाटक्या हाती देऊन तिकडे दादरच्या सावरकर सदनाबाहेर भक्तांचा घोष सुरू होता स्वातंत्र्यवीर सावरकर अमर रहे स्वातंत्र्यवीर सावरकर अमर रहे अमर रहे अमर रहे, रहे।, रहे। कविवर्य अनिल शेंडेंची ही कविता या कालकोठडीमध्ये तारुण्यातली अकरा वर्ष विनायक दामोदर सावरकरांनी देशासाठी काढली गळ्यामध्ये बेड्या हातात बेड्या पायात बेड्या ह्याच कोठडीच्या टॉयलेटला लागली उलट्या व्हायला लागल्या जुलाब व्हायला लागले संडासातनं पाठीमागून रक्त पडायला लागलं ला, इथेच कुठेतरी कोपऱ्यामध्ये संडासला बसायचं लघवी करायची ह्याच त्या भिंती आहेत ह्याच भिंतींवरती त्यांनी महाकाव्य रचली भिंती भरून जायच्या पुन्हा भिंतीला नवीन चुना लावायची वाट बघायचे नवीन चुना लावला की ब्रिटिश अधिकारांचे आभार मानायचे ते म्हणायचे वाय ते म्हणायचे नवीन कागद दिलात आणि त्या नवीन कागदावर पुन्हा त्या कविता एकोणीसशे दहा ते एकोणीसशे एकवीस या कालखंडामध्ये याच भिंतींवरती रचलेल्या कविता विनायकानं पाठ केल्या आणि एकोणीसशे चोवीस ते सदतीस या स्थानबद्धतेच्या काळात रत्नागिरीच्या घरामध्ये आठवण गेलेल्या म्हणून आज आपल्याला ते कमलासारखं महाकाव्य वाचायला मिळतं ह्या कालकोठडीत कमला लिहिले कमला वाचायला घ्या एकदा तुम्हाला निराशेचा एक कण सुद्धा त्या कवितेमध्ये कुठेही आढळणार नाही अशा या सावरकरांची आज पुण्यतिथी आणि कोणीतरी लुंग्या सोंग्या जो एक पंधरा मिनटं पण इथे बसू शकणार नाही जे जे त्यांना माफीवीर म्हणतात ना त्या सगळ्यां सगळ्यांना माझा खुल्ला चॅलेंज आहे आज हिंमत असेल ते चोवीस तास अकरा वर्ष त्यांनी काढली तुम्ही एक दिवस चोवीस तास त्यांच्यासारख्या साखळदंड नको चल साखळदंड नका बांधू टॉयलेटला लागली तुम्हाला आम्ही बाहेर टॉयलेटला न्यायची सोय करतो इथे बसून दाखवा इथे झोपायचं इथेच बसायचं चोवीस तास आहे हिंमत